कचऱ्यामुळे अस्वच्छ झालेले चौक बनत आहे सुशोभित. प्रभारी स्वच्छता निरीक्षक कविता सोळंकी यांचा अनोखा उपक्रम. इचलकरंजी महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाच्या प्रभारी स्वच्छता निरीक्षक कविता सोळंकी या नागरिक कचरा टाकत असलेल्या ठिकाणी साकारत आहेत वेगवेगळ्या आकर्षक कलाकृती. आकर्षक कलाकृती उभा केल्यामुळे या ठिकाणी नागरिकांनी कचरा टाकणं बंद केल्यामुळे पूर्वी कचऱ्याचे ढिगारे असणारे ठिकाणचे रूपांतर होऊन आता स्वच्छ दिसत असून वेगवेगळ्या कलाकृतीमुळे सदरचा परिसर आकर्षक दिसत आहे.
इचलकरंजी शहरामध्ये मक्तेदाराकडून घरोघरी जाऊन कचरा संकलित केला जातो. तसेच महापालिकेच्या कर्मचाऱ्यांकडूनही रस्त्याची व सार्वजनिक ठिकाणची स्वच्छता केली जाते व कचरा संकलित केला जातो. संकलित केलेला कचरा मक्तेदाराकडून उठाव करून शहर स्वच्छ ठेवण्याचा महापालिका प्रयत्न करत असते. परंतु काही नागरिक वर्षानुवर्ष अनेक चौकामध्ये कचरा टाकताना निदर्शनास येत आहेत. त्यामुळे सदर ठिकाणे अस्वच्छ दिसत होती. तसेच कचऱ्यातील दुर्गंधीमुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. परंतु इचलकरंजी महानगरपालिकेच्या उपायुक्त स्मृती पाटील, आरोग्य अधिकारी सुनील दत्त संगेवार यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य विभागाच्या प्रभारी स्वच्छता निरीक्षक कविता सोळंकी या अशी ठिकाणी शोधून त्या ठिकाणचा कचरा उठाव करून सदरचा परिसर स्वच्छ करून घेतात व त्या ठिकाणी अडगळीत पडलेल्या गटारी, खराब झालेले वाहनांची चाके, अर्धवट तुटलेल्या पाईप, मडकी, रस्त्याच्या कडेलाच पडलेले लहान मोठे दगड याचा वापर करून त्या ठिकाणी एक आकर्षक कलाकृती तयार करतात. आतापर्यंत त्यांनी जवाहरनगर, भोनेमाळ यासह इचलकरंजी परिसरातील अनेक ठिकाणी अशा कलाकृती उभा केल्या आहेत. त्यामुळे सदर भागाचे सौंदर्य वाढून त्या ठिकाणी नागरिक आपोआपच कचरा टाकणे बंद करतात. त्यामुळे पूर्वी अस्वच्छ व दुर्गंधीयुक्त असणारा परिसर हा आकर्षक बनला जात असून नागरिकांच्या डोळ्यांना सुखद अनुभव देणारा ठरत आहे. असाच प्रयोग आरोग्य विभागाकडील सर्व स्वच्छता निरीक्षकांनी तसेच त्या त्या भागात असणारी सार्वजनिक मंडळी, सामाजिक संस्था यांनी पुढाकार घेतल्यास शहरामध्ये ठिकठिकाणी दिसणारे कचऱ्याचे ढीग आपोआपच नष्ट होऊन शहरातील सध्या अस्वच्छता व दुर्गंधीयुक्त असणारे अनेक चौक सुशोभित होऊन शहराच्या सौंदर्यामध्ये भर पडणार आहे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.